नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, अमृत मार्फत एम पी एस सी कृषी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना आर्थिक सहाय्य देणाऱ्या योजनेचे अर्ज सुरू करण्यात आलेले आहे. सदर योजनेसाठी ई डब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवार अर्ज सादर करू शकतात. अर्ज हे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने सादर करावयाचे आहे. या योजनेचा अर्ज सादर करण्यासाठी आवश्यक असणारी पात्रता: उमेदवार हा ई डब्ल्यू एस प्रवर्गातील असावा, तसेच उमेदवार एम पी एस सी कृषी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण देखील असावा. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया: सर्वप्रथम उमेदवारांनी W W W dot Mahaamrut dot O R G dot I N या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करावायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन भरलेल्या अर्जाची हार्ड कॉपी व अपलोड केलेल्या सर्व कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित केलेल्या प्रती अर्जासोबत जोडून तो अर्ज अमृतच्या कार्यालयामध्ये पोस्टाने किंवा स्वतः सादर करावयाचा आहे. अर्ज सादर करण्यासाठी कार्यालयाचा पत्ता आहे: माननीय व्यवस्थापकीय संचालक, अमृत, महाराजा सयाजीराव गायकवाड उद्योग भवन, पाचवा मजला, औंध, पुणे एक्केचाळीस दहा सदुसष्ट. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही सोळा मे दोन हजार पंचवीस असून ऑनलाईन अर्जाची प्रत व अपलोड केलेली कागदपत्रे कार्यालयामध्ये जमा करण्याची शेवटची तारीख एकवीस मे दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही एम पी एस सी कृषी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असाल तर मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी हा अर्ज तुम्ही सादर करू शकता. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.